शिरूरमध्ये Amol Kolhe विरुद्ध Shivajirao Adhalrao Patil यांच्यातला वाद आता चांगलाच पेटलाय. आढळराव पाटलांनी स्वतःच्या कंपनीला फायदा व्हावा म्हणून लोकसभेमध्ये प्रश्न मांडले असा आरोप अमोल कोल्हे यांनी केला होता आणि त्यावर पुरावे द्या अन्यथा रिंगणामधून बाजूला व्हा असं आव्हान आढळराव पाटील यांनी दिलं होतं आणि त्यावर अमोल कोल्हेंनी प्रति आव्हान दिलंय. आढळराव पाटील पुरावे घेऊन येतोय असं उत्तर कोल्हेंनी दिलंय.
पुराव्यानिशी सांगतोय, काही लोक फक्त व्यापार करण्यासाठी संसदेत गेले. मी प्रश्न बघितले आणि साठ सत्तर प्रश्न फक्त संरक्षण खात्यावरचे प्रश्न. आणि मला प्रश्न पडला, या संरक्षण खात्याच्या प्रश्नाविषयी माझ्या जुन्नरमध्ये तर संरक्षण खात्याचा काही संबंध नाही, माझ्या आंबेगावमध्ये संरक्षण खात्याचा काही प्रश्न नाही, शिरूर हवेलीत काही प्रश्न नाही, भोसरीमध्ये फक्त रेड झोनचा प्रश्न आहे. पण प्रश्न
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मात्र हे होते ढमढेरे काका की अमुक एक सॉफ्टवेअर कधी खरेदी होणार, अमुक याचं नक्की कंत्राट कधी निघणार. आणि तेव्हा मला कळलं, अरे बापरे, की हे प्रश्न विचारून नेमकं भलं कोणाच्या कंपनीचं होतंय याचा जर आपण धांडोळा घेतला तर कुणाला जनतेच्या प्रश्नांची आस आहे आणि कुणाला फक्त आपली कंपनी वाढवण्याचा हव्यास आहे, ही गोष्ट तुमच्यासमोर आहे.
माझ्या कंपनीच्या संदर्भातला एकही प्रश्न त्यांनी दाखवावा. मी माझ्या कंपनीच्या, माझ्या व्यवसायाच्या संदर्भातला एकही प्रश्न विचारला नाही. माझं तेवढं प्रामाणिकपणा जनतेला माहिती आहे. तुम्ही दाखवा सॉफ्टवेअरच्या संदर्भात. माझं सॉफ्टवेअरचं, माझी कंपनी सॉफ्टवेअरची नाहीच आहे, मग सॉफ्टवेअरचा उल्लेख का करता तुम्ही? माझी कंपनी हार्डवेअरची कंपनी आहे, मग मी कशाला सॉफ्टवेअरच्या संदर्भातले प्रश्न विचारेल? हार्डवेअरच्या संदर्भामध्ये किंवा माझा वेगळा विषय आहे. मग मला सांगा, तुम्ही पुरावे दाखवा, मी आज बाजूला व्हायला तयार आहे. आणि नाही झाले तर तुम्ही पुरावे दाखवू शकले नाही तर बाजूला व्हा रिंगणातून आणि लोकांची माफी मागा.
माननीय शिवाजी आढळराव पाटील यांनी मला एक आव्हान दिल्याचं समजलं आणि त्या आव्हानाचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना माघारीची तयारी करावी लागेल, कारण मी कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही आणि या संदर्भातले पुरावे हे लवकरात लवकर आपल्यासमोर आणेन. मात्र माझी शिवाजीदादांना विनंती आहे की शब्द फिरवू नका. जर शब्दाला जागणारे असाल तर आत्तापासून माघारीची तयारी करा, कारण पुरावे घेऊन येतो.